नमस्कार, welcome back to my channel. तर आज संडे आहे आणि मान्या बोलली आज मटण खायचं आहे. तर म्हटलं चला आपल्याकडे आहेच चूल, तर आज आपण चुलीवरचं मटण करून बघूया, कारण की पहिल्यांदाच करते. सो आधी सगळी सेटिंग करून घेते, कारण की चूल माझी बाहेर अंगणात असल्यामुळे सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी मिठं तेल वगैरे असं सगळं मला आधी बाहेर आणून सेट करून घ्यावं लागतं आणि त्यानंतर स्वयंपाक करावा लागतो. तर इथे पातेल्याला तुम्ही बघू शकता, इथे मी पातेल्याला तेल आणि माती असं लावलेलं आहे. म्हणजे आधी तेल लावून घेतलं आणि त्याच्यानंतर माती थोडीशी ओली करून पातेल्याला बाहेर लावून घेतली, कारण की त्याच्याने ना पातेलं काळं होत नाही आणि म्हणजे पितळेची पातेली आहे, त्याच्यामुळे लास्ट टाइम मी जेव्हा केलं तेव्हा हे माझ्या लक्षात आलं नाही आणि ते बऱ्यापैकी काळं झालं, निघालं पण ते बऱ्यापैकी असं काळं झालं. सो मी ह्यावेळेला ते छान असं माती वगैरे लावून घेतलेली आहे. आता एका बाजूला चूल छान पेटली आहे, तर तिथे पातेलं ठेवलंय गरम करायला आणि इथे आता बारीक कांदा चिरून घेणार आहे. सतत जाळ घालत काम करावं लागतं. हॅट्स ऑफ आहे त्या बायकांना की खरंच ज्या रोज चुलीवर स्वयंपाक करतात. ॲक्च्युली एकदा ती सवय झाल्यावर, एकदा ती ट्रिक कळली की कशी ती ॲक्च्युली पेटवायची असते वगैरे, की तुम्ही ते करू शकता. पण आपण अजून मी नवखी आहे, त्यामुळे मला थोडंसं ॲडजस्टमेंट व्हायला म्हणजे शिकायला अजून वेळ लागेल असं. तर इथे छान कांदा आहे, बारीक बारीक कापून घेणार आहे आणि पहिलं मटण आहे ते शिजवून घेणार आहे. कापड खळखळ असं नॉर्मल पातेल्यामध्ये, मी मोस्ट ऑफ कुकरमध्ये नाही शिजवत, डायरेक्ट पातेल्यामध्ये शिजवते. तर बारीक असा जाळ चालू आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं आधीच आपलं पातेलं ठेवावं, म्हणून मग पातेलं वगैरे ठेवलेलं आहे आणि कांदा वगैरे इथे कापून घेऊन आपण आलं लसण घालून ज्या पद्धतीने आळणी रस्सा जसा करतो आणि एक नॉर्मल मटण शिजवून घेतो त्याच पद्धतीने इथे मी मटण शिजवून घेणार आहे. आता इथे पातेला आहे, तेल टाकलेलं आहे दोन ते तीन चमचे आणि त्याच्यामध्ये आता हा कांदा घालून घेते. ॲक्च्युली तुम्ही जी मागची भिंत बघाल ना ती ॲक्च्युली तशी नाही आहे, ती दिसायला वेगळी आहे, ती कॅमेरामध्ये तशी दिसते. तर लवकरच मी त्याच्यावरती काम करणार आहे. आता कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे जी मी खलबत्त्यातच बनवते नेहमी, फ्रेश अशी, विकत आणतच नाही. तर मग ती घातलेली आहे ह्याच्यामध्ये आणि छान कांदा आलं लसूण पेस्ट आपण फ्राय करून घेणार आहोत.
चुलीवर करायला ना ॲक्च्युली खरं गंमत आहे, मज्जा आहे खरं तर, पण ती जी चव मिळते ना त्याच्यासाठी सगळं काही म्हणजे असं ठीक आहे चलता होत ना असं चाललंय ते आजकाल. सो व्यवस्थित कांदा वगैरे फ्राय झाला की ह्यामध्ये घालणार आहे हळद. एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि व्यवस्थित हळद सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. हळद वगैरे व्यवस्थित फ्राय झाले. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत मटण. तर तुम्हाला जितकं आवडेल किंवा आपल्या आवडीप्रमाणे किती आहे तेवढं आपण ते मटण घालायचं आहे आणि छान ते परतून घ्यायचं आहे. आधी नुसतं मटण आहे ना पंधरा ते वीस मिनिटं असं पाणी न घालता आपण जेव्हा परतून घेतो ना तेव्हा मटणाचा स्वतःचा एक पाण्याचा अंश असतो ना तो बाहेर येतो आणि त्यामुळे अजून छान चव लागते. तर इथे आता पाणी मीठ घालते सॉरी मटणामध्ये आणि ते छान परतून घेणार आहे. बाजूच्याच साईडला तुम्ही बघू शकता तर लोखंडाची कढई ठेवली आणि त्याच्यावर आता मसाला वगैरे आहे तो मी भाजून घेणार आहे, कारण की पाट्यावर वाटायचा आहे. तर म्हटलं मग लवकर मसाला वगैरे झालेलं चांगलं, कारण की मुलांच्या भुकेची पण तयारी चालू आहे. तर इथे मटण छान परतून घेतलंय आणि त्याच्यात मी पाणी नाही घातलंय. आपण आता इथे मी जी ताटली ठेवली आहे त्याच्यावरती पाणी घालणार आहे, एक अर्धा तांब्या असं पाणी घातलंय आणि हे पाणी उकळल्यानंतर ते पाणी आपण त्या पातेल्यामध्ये घालणार आहोत. तोपर्यंत आतमध्ये जे मटण आहे ना त्याला आपोआप त्यातलं पाणी सुटणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पाणी गरम झालंय आणि आतमध्ये आता हे पाणी आहे त्याच्यामध्ये घालून घेतले आणि एवढ्या ह्याच्यावरच आपण मटण शिजवायचं आहे. आता बाजूच्या ह्याच्यात मी कांदा फ्राय करून घेतला, कांदा भाजून घेतला. तर ते सुकं खोबरं आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे ते भाजून घेतलं आणि आपला कांदा, खोबरं, आलं आणि लसूण आणि एवढंच कोथिंबीर इतकाच मसाला वापरलाय, कुठले खडे मसाले किंवा खसखस वगैरे काही वापरलेली नाहीये. तर आता हे मटण आपलं शिजतंय, थोडंसं अजून शिजायला पाहिजे होतं, म्हणजे मला वाटत होतं कारण की मुलांना खायचं आहे त्याच्यामुळे हलकंसं अजून शिजवायचं होतं मला. सो मी परत ताट ठेवलं आणि त्याच्यावरती पाणी घातलं आणि आता बाजूच्या ह्याच्यावर भात सुद्धा ठेवलेला आहे. माझ्याकडे टचवूड बऱ्या <laughs> मातीची भांडी असल्यामुळे ते काळं व्हायचं मला टेन्शन नाही. तर फायनली आपलं मटण इथे शिजलेलं आहे. तर मुलांसाठी पहिलं आळणी आहे ते काढून घेते. ॲक्च्युली इतकं छान लागलं ना, मान्या बाहेरच बसून खायला सुरुवात झाली होती तिची. ती आहे ती नॉनव्हेज लवर आहे ॲक्च्युली. सो इथे मुलांना हवं तेवढं आळणी काढून घेतलेलं आहे आणि आता पुढची प्रोसेस करायची आपल्याला. ओके, तर आता आपण पहिला रस्सा करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी मातीचंच भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातले आणि हा दोन चमचे काश्मीरी मसाला आणि एक दोन ते अडीच चमचे मी आपला आमचा घरगुती मसाला जो असतो साठवणीतला, जो मे महिन्यात आम्ही बनवून घेतो तो वापरलेला आहे. तो थोडासा तिखट आहे त्यामुळे अडीच चमचे हा म्हणजे अगदी तो मसाल्यातला डब्यातला चमचा असतो तो अडीच चमचा आहे, पूर्ण मोठा जो टेबलस्पून असतो तो नाही आहे, त्यामुळे थोडंसं ते कमी तिखट होतं.
ऑलरेडी उन्हाळा आहे त्यामुळे आम्ही जरासं कमी तिखट खाणंच हे करतो. आता ह्यामध्ये आपला जो मसाला आहे वाटण केलेला, हा पाट्यावर वाटलेला मसाला आहे, कांदा, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर. आणि हे आता ह्याच्यामध्ये थोडासा मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि छान फ्राय करून घ्यायचा. आपल्याला छान मसाला आहे त्या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि चुलीवरचा जाळ इतका छान होता त्याच्यामुळे खूप पटकन झालं. फक्त जोवर ती चूल पेटत नाही ना प्रॉपर पटकन असं तोपर्यंतच वेळ लागतो, पण एकदा जर तिने छान पेट घेतला म्हणजे एकदा तिने छान लाकूड ते पेटायला लागलं ना की मग मस्त पटपट पटपट स्वयंपाक होतो ॲक्च्युली. तर इथे छान आता मसाला आहे तो भाजायला सुरुवात केलेली आहे. ऑलमोस्ट मसाला भाजून झाला आहे, तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्यामध्ये आपल्याला जितकं हवं तितके मटणाचे पीस घालायचे आणि आपलं जे काही मटणाचं पाणी असतं ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे आम्ही दोघं जण असल्यामुळे आम्ही थोडंसं मटण वगैरे आणलं होतं, त्यामुळे आता इथे सगळं मटण वगैरे ॲड केलं आहे. छान त्याला आधी परतून घ्यायचं आहे, ते मटणाचे पीस असतात त्यांना, म्हणजे त्याला थोडासा मसाला आहे तो छान लागतो. आणि ह्यानंतर आता ह्यामध्ये आळणीचं जे पाणी होतं ते आता मी याच्यामध्ये ॲड करते. आपण गावरान अगदी साध्या पद्धतीने पण चवदार असं मटण करणार आहोत, त्याच्यामुळे मी कुठलेही ॲडिशनल मसाले वापरलेले नाही आहे. आमचा जो घरगुती मसाला असतो त्याच्यामध्ये ऑलमोस्ट बऱ्यापैकी भरपूर गरम मसाले वापरलेले असतात आणि तो डंकामध्ये दळून कुटून आणलेला असतो, त्याच्यामुळे आम्हाला असं वरतून वेगळ्या मसाल्यांची गरजच पडत नाही. थोडंसं हातावर घेऊन चेक करायचं मीठ वगैरे कमी आहे जास्त आहे आणि त्यानुसार मीठ घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकता एक नंबर तर्री आलेली आहे आणि ते उकळायला पण लागलेलं आहे. तर थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि मला ही तर्री नेहमी असं वाटायचं अरे माझ्या ह्याला तर्री काही येत नाही, कारण की मा माझी आई म्हणायची तू तेल वगैरे खूप कमी वापरतेस, त्याच्यामुळे ती तर्री यायला थोडं तरी तेल हवं. मी दोन चमचेच्या वर कधीच तेल वापरू शकत नाही, पण आज पहिल्यांदा मला मनस्पणाला हवी तशी ती तर्री आलेली आहे कालवणाला. सो आता हे भांडं मी उचलून बाजूच्या ह्याच्यावर ठेवणार आहे. बाजूच्या ह्याला कोळसा खूप छान लागला त्यामुळे ते आपोआप तिथे उकळत राहील. आणि इथे आता आहे ते सुक्कं मटण करून घेते ह्याच्यावरती. मी नारळाच्या शेंड्या वगैरे जे असतात नारळवाले त्यांच्याकडनं नारळ कापून आणले, ते वाळवले. परत नारळाच्या जे मागचा जो भाग असतो ज्याला नारळ लावलेले ते सुद्धा आणले, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला वापरता येतात. सो आता मी तेच वापरते आणि थोडंसं आतबाहेर हे करायला लागतं. आता इथे तेलामध्ये मसाला आहे आपला जो बाकीचा राहिलेला तो ॲड करते. आपल्याला सुक्कं करायचं त्यामुळे थोडा मसाला जास्त हवा आणि पाणी कमी हवं. तर इथे मस्त आपला हा मसाला आहे फ्राय करून घ्यायचा आहे.
यामध्ये सुद्धा आता सेम काश्मीरी लाल मिरची आणि घरगुती मसाला इतकंच वापरलेला आहे. मटन मसाला वेगळा जो स्पेशल येतो ते अजिबात वापरलेलं नाही आहे. फक्त हे सुकं आहे आणि ते पातळ कालवण आहे, पण दोघांच्या टेस्टमध्ये सेम मसाला असला तरी फरक खूप वेगळा पडतो. त्याच्यामुळे आता वेगळं काही नाही. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे मटण ते ॲड करायचं आहे. व्यवस्थित मसाला आहे आपला फ्राय करून घ्यायचा आहे, मटण ॲड करायचं आहे आणि छान ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि आहे त्याच मसाल्यामध्ये त्याला थोडंसं पाणी जे आपलं असतं अळणीचं ते घालून त्याला त्याच्यातच शिजवून द्यायचं आहे किंवा मसाला त्याच्यात मुरून द्यायचा आहे. आणि हे आता ऑलमोस्ट जाळ आहे तो कमी केला आहे, म्हणजे आता झालंय ऑलमोस्ट, त्यामुळे मी आता काय अजून जास्त त्याच्यामध्ये जाळ घातला नाहीये. पण आता आहे त्या कोळशावरती त्याची धग अजून भरपूर आहे आणि त्याच्यावरच ते आता खूप छान मुरणार आहे किंवा ते शिजणार आहे. ते बघू शकता आता अजिबात जाळ घातलेला नाही, फक्त लाल लाल असे कोळसे आहेत. आणि त्यातही सुद्धा आपल्या इथे मटणाला छान असं बुडबुडे यायला लागलेत, म्हणजे उकळी येते थोडीफार. आणि हे कालवणाचा रस्सा तो प्रॉपर उकळतोय बारीक ह्याच्यावरती. आणि ही जी खरी टेस्ट असते ना ती फार महत्वाची आहे, जी आपल्याला गॅसवर नाही मिळत. गॅसवर जितकं फ्लेम असतो ना तितकंच ते छान शिजलं जातं. इथे मान्य आणि तिच्या पप्पांचं बाहेरच बसून डायरेक्ट सुरुवात झाली होती जेवायला. मला अंकल खात नाही, तो जस्ट दूध पिला होता त्यामुळे त्याला नको होतं. तसं आमचं थोडक्यात आजचा संडे आहे तसा मस्त एन्जॉय केला आहे बाहेर बसून आम्ही. तर इथे मस्त आपला गावरान मटण रस्सा आणि मटण सुक्कं अगदी चुलीवरचं इथे तयार आहे. मस्त असा बेत आज झालेला आहे आणि मस्त असा संडे एन्जॉय केलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.